नमस्कार मंडळी, कोकणातील होळी म्हणजे रूढी, परंपरा, उत्साह आणि जल्लोष याचा अनोखा मिलाप. आमच्या गावातही आगळ्या वेगळ्या पद्धतीने होळीचा सण साजरा केला जातो. गावातील ग्रामस्थ, चाकरमनी मिळून मोठ्या संख्येने या होळी उत्सवात सहभागी होत असतात. गावातील मानकरी आणि गावातील ग्रामस्थ मिळून गावातीलच एक आंब्याचं झाड निवडतात व हे आंब्याचं झाड मानकऱ्यांकरवी तोडलं जातं. त्यानंतर गावातीलच मानकरी असलेले सुतार मंडळी या झाडाला अगदी गोल गुळगुळीत बनवतात. त्यानंतर गावातील युवक, ग्रामस्थ अगदी वाजत गाजत या झाडाची मिरवणूक काढत, अगदी खेळत हे झाड चव्हाटा, म्हणजे ज्या ठिकाणी या झाडाला देवाचं स्वरूप प्राप्त होतं त्या ठिकाणी घेऊन येतात आणि मोठ्या दिमाखात या झाडाला उभं करून या झाडाला देवरूपी पूजतात. म्हणजेच आमच्या गावचं.